वीस जानेवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर शिवकालीन दिनविशेष. दिलेर खानाने कोकणात उतरण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांनी तो उधळून लावला. हा प्रकार नेमका कुठल्या घाटात घडला याची माहिती उपलब्ध नाही. यात दिलेर खानाचे एक हजार सैनिक मारले गेले, तर सुमारे चारशे ते पाचशे मराठेही या लढाईत धारातीर्थी पडले. वीस जानेवारी इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी शिवकालीन दिनविशेष. औरंगजेब बादशहाचा वकील शेख मोहम्मद गोव्यामध्ये दाखल झाला. मुघलांच्या स्वराज्यावरील संभाव्य आक्रमणात पोर्तुगीजांनी सामील व्हावे आणि जाणाऱ्या रसदला उपद्रव देऊ नये या अटी फिरंग्यांपुढे मांडल्या गेल्या. एकीकडे बलाढ्य औरंगजेब बादशह आणि दुसरीकडे पराक्रमी छत्रपती शंभूराजे अशा कात्रीत सापडलेल्या पोर्तुगीज व्हॉइसरॉयनं बादशहाच्या अटी मान्य केल्या आणि वरून संभाजी राजांशी मैत्रीचे नाटक सुरू ठेवले. कल्याणजवळ पारसिक या ठिकाणी किल्ला बांधण्याची तयारी संभाजी राजांनी सुरू केली असताना पोर्तुगीजांनी तिथे किल्ला बांधून पूर्ण केला. इतकेच नव्हे तर फिरंग्यांच्या प्रांतातून मुघलांना दिवसाढवळ्या रसद पोहोचू लागले. फिरंग्यांचा हा दुटप्पीपणा लक्षात येता संभाजीराजेंनी उत्तर कोकण या त्यांच्या मुलखातील गावे बेचिराख केली. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.